वर्धिष्णु विश्ववंदिता शाह सुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते मुद्रा भद्राय राजते. सर्वांना जय शिवराय, जय जिजाऊ. मी दिव्या जाधव आपणा सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देते. जसे की आपण जाणून आहोत की एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीसला शिवनेरीवरती शिवबांचा जिजाऊंच्या पोटी जन्म झाला. सर्वीकडे तोफानाचा कडकडाट झाला. संपूर्ण महाराष्ट्रात एक आशेला किरण पसरला किरण पसरला. महाराष्ट्रात आदिलशाह आला, त्याने आदिलशाही निर्माण केली. महाराष्ट्रात बादशाह आला, त्याने बादशाही निर्माण केली. महाराष्ट्रात कुतुबशाह आला, त्याने कुतुबशाही निर्माण केली. पण माझ्या भोसल्याच्या घराण्यानं कधीच भोसलेशाही निर्माण केली नाही. त्याने केली तुमच्या आमच्या सर्व सन्मानाची शिवशाही. अहो, राजा कसा असावा हे तर माझ्या शिवबाकडून शिकावं. माझ्या शिवबानं स्वराज्य स्थापन केलं. स्वराज्य स्थापन करणे त्या काळी किती कठीण होतं हे तुम्ही आम्ही कल्पना सुद्धा करू शकत नाही. स्वराज्य म्हणजे स्वच्छ राज्य, ज्या राज्यात स्वर ज्या राज्यात लोकांचे विचार सुविचारासारखे होते. शिवबांचे मावळे देखील सह्याद्रीच्या कडेप्रमाणेच ताकदवर आणि स्वाभिभक्त होते. अहो राजे, कशी आणि तुमच्या मावळ्यांनी धरली हातात तलवार आणि आज हा तुमचा मावळाच हातात हातात चहाचा कप सुद्धा धरू शकत नाही. व्यसनाने त्याचे हात थरथरत आहे. राजे, कशी आणि तुमच्या मावळ्यांनी सांभाळली एवढी मोठी रयत आणि जिजाऊंची, आणि आज हा तुमचा मावळाच घरातील चार लोक सांभाळू शकत नाही. यामुळे आज यामुळे संपूर्ण महाराष्ट्राला शिवरायांची आवश्यकता आहे. जात जात एकच सांगावेसे वाटते, शेवटी जात जात एकच सांगावेसे वाटते, विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने सारा हिंदुस्थान हरवून गेला. विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने सारा हिंदुस्थान हरवून गेला. मु मुठभर मावळे सोबत घेऊन हजारो दुश्मनांनी अफजल खानाचा कोथळा काढून गेला. ज्याला स्वर्गात गेल्यावर सुद्धा तेहतीस कोटी देवांनी झुकून मानाचा मुजरा केला असावा, असा माझा मर्द मराठा शिवबा होऊन गेला. धन्यवाद.